हॅलो, हाय, नमस्ते. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, तुम्हाला माहीत आहे ह्या ह्या दिवसात खूप प्रमाणात जास्त पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळे म्हणजे कसा पण पाऊस पडू राहिला, कधी तिरपा पडतो, कधी उभा पडतो. पण काय झाले त्याच्यामुळे आमच्याच घराचं छो छत आहे ना थोडंसं गळायला लागलं, म्हणून अभिलेश वरती चढला होता त्याच्या काकासोबत थोडंसं बघायला काय झालं काय नाही, लीक झालं. मग नंतर मग मी घरी आले. घरी आले आणि खूप दिवस झाले होते घरात साड्यांमधलं कपाट म्हणजे कपाटामधल्या साड्या खूप अस्तव्यस्त झाल्या होत्या. म्हटलं तुमच्यासोबत मी शेअर करते की कपाट कसं नीट नाटकं आवरावं. पण काय सांगू मी, आपण काय काय होतं कधी कधी आपण जे ठरवतो त्या गोष्टी होत नाही. म्हणजे ठरवून कोणत्या गोष्टी करूच नाही, कारण त्या कधीच सक्सेस होत नाही. कारण मी हे कपाट आवरायला घेतलं आणि ते आवरता आवरता मला संध्याकाळ झाली. म्हणजे अर्धं आत्ता आवरलं, अर्धं नंतर आवरलं. आता मी याच्यात पसारा काढते, तुम्हाला तुम्ही बघू शकता खूप पसारा व्यस्त अस्तव्यस्त झाला आहे. हा वे अस्तव्यस्त व्हायचं कारण असं आहे की जेव्हा मुलं किंवा काय कपडे काढताना किंवा कपडे ओढताना ते व्यवस्थित ओढत नाही, त्यांच्या घड्या घालून आतमध्ये ठेवले जात नाही, त्याच्यामुळं ते खूप असे अस्तव्यस्त होतात. किंवा आपण एखादी साडी कुठं जाण्यासाठी पटकन जर घातली आणि तीच ते का आपण जाऊ बाहेरून जाऊन आल्यानंतर जर ती साडी आपण व्यवस्थित कपाटात ठेवली तर आपली कपाटाची सेटिंग बिघडत नाही. आणि इकडं अभिलेश आजारी असल्यामुळं मी अभिलेशला औषध देण्याचा प्रयत्न करत होते, पण अभिलेशला औषध प्यायसाठी देवाचे नाव घ्यावं लागत होते. कारण का की त्याला औषध आवडत नाही, त्याला फक्त गोळ्या आवडतात. आणि तो गोळ्या असं काय गोळी जर घ्यायची असली तर तो डायरेक्ट त्याच्या नरड्यामध्ये गोळी ठेवितो आणि डायरेक्ट हे नरड्यात जाते आणि मग औषध प्यायला तो त्रास देत नाही. आणि मग सकाळी सकाळी हे माकड आलं होतं आमच्या दुकानावर. आणि आमचे तुम्हाला तर माहिती आहे आमचे कुत्रे पिल्या, जॉन्या, धुऱ्या हे सगळे माझ्या मागं आले होते. आणि मी इथं बघितलं, म्हटलं हे का भुकू राहिले जास्त, मग बघितलं तर कुत्रं होतं. नंतर ही आमची सगळ्यांची इथं मस्ती चालू होते, कारण बाबूची आणि बाबूच्या पप्पांचं कशा कशावरून तरी काहीतरी चालू होतं आणि आम्ही बोलत होतो. आणि इकडं अभिलेश काहीतरी सांगत होता की मी खूप हँडसम आहे असं वगैरे काहीतरी त्यांचं बोलणं चालू होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आम्ही परत अभिलेशला काहीतरी सांगत होतो आम्ही समजून. मग तो म्हणत होता हा असं नाही तसं नाही, मग ते चालू होतं. मग हे माकडाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते की ते माकड रस्त्याने आलं आणि त्याच्या मागं कुत्रे लागले होते. खरं तर कुत्रेच लागले होते, पण ते एकटंच होतं. कदाचित चुकून आलं असेल किंवा खाण्याच्या शोधात आलं असेल इकडे माकड ते. परंतु ते चिंचेच्या झाडाचा पाला किंवा कोणत्या पण झाडाचा पाला असं खात होतं. यांनी त्याला शेंगदाणे पण दिले होते आणि तिथं खा म्हणजे खारी टोस्ट ठेवले होते. ते दुकानाच्या छतावर चढलं, पण ते त्याला वेगळंच वाटलं वाटतं, मग त्याने ते बघितलं पण नाही. त्याला शेंगदाणे पण ठेवले होते, पण आमचे कुत्रे खूप त्रास देत होते त्याला, खूप ओरडत होते. त्याच्यामुळे ते घाबरले आणि पळून गेले. तुम्ही बघू शकता इथे आमच्या इथे शेजारी एक दुकान आहे, ते बघा आमचे कुत्रे कसे मागं लागले ते बघा. आणि ते आता उडी मारून ते त्या दुक दुसऱ्या दुकानाच्या छतावर बसलेले तुम्हाला दिसत असेल. आणि ह्या याची रील मी माझ्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता यूट्यूब चॅनलवर माझ्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आमचे कुत्रे बघा कसे बघू राहिले त्यांना. परत भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. इथून पुढे माझे व्हिडिओ रेग्युलर येत जातील, असा सपोर्ट करत राहा. तोपर्यंत बाय बाय. भेटूया पुन्हा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.